समतेचा आणि सदाचाराचा मध्यम मार्ग दाखविणारे महाकरुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, समतेचे आणि सदाचाराची शिकवण देणारे संत कबीर, स्त्री शिक्षणाचे जनक महान क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले, बहुजनांचे उद्धारक महाप्रज्ञावंत प्रज्ञासूर्य, स्वतंत्र भारताच्या घटनेचे शिल्पकार विश्वभूषण भारतरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सर्व महामानवांना महामातेना माझा पंचांग प्रणाम.
अरे थांब ना जरा, गडबड कशाला करतोस?
सर्वांना जय भीम. भारतीय लोकशाही ही संविधानाच्या मजबूत पायावरती उभी आहे. ती कमकुवत करणे कोणालाही सहजासहजी शक्य नाही. तरीही दिनांक 10 डिसेंबरला परभणी येथे समाज कंटकाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळ्याचे आणि राज्यघटनेची विटंबना करण्यात आली. त्यामुळे जनतेच्या भावना दुखावल्या गेल्या. त्या निषेधार्थ परभणी येथे आंदोलन करण्यात आले. त्या विरोधात पोलिसांकडून आंदोलकांची धरपकड आणि कॉम्बिंग ऑपरेशन करण्यात आले. पोलिसांच्या हाणामारीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या भीमसैनिकाचा मृत्यू झाला म्हणण्यापेक्षा ते अमर झाले असे मला म्हणावेसे वाटते. जीव गेला जरी आमच्या जातीयतेच्या हल्ल्यात, तरी भीमाचा फोटो हा लावू काळजाच्या किल्ल्यात. तसेच 18 डिसेंबरला संसदेच्या अधिवेशनात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह बोलले होते, आंबेडकर आंबेडकर काय करता, ही एक फॅशन झाली आहे, जर देवाचे नाव घेतले तर तुम्हाला स्वर्ग भेटेल. तर मला असं म्हणायचं आहे की आंबेडकर ही एक फॅशन नसून आंबेडकर नावातच खूप मोठी ताकद आहे. आ म्हणजे आनंद सर्वसामान्यांच्या जीवनी आणला. बे म्हणजे बेधडकपणे चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. ड म्हणजे डगमगले नाही संकटे आल्यावरती. क म्हणजे करते समाज उन्नतीचे आणि र म्हणजे रचियते भारतीय संविधानाचे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जिवंत माणूस स्वर्गात जाऊ शकत नाही.